मित्रांनो, आम्ही मामाच्या इथं पोचलो आहे. लय ट्रॉफिक होतं मित्रांनो.
तर मित्रांनो, हेअरस्टाईल कशी वाटते? जरा लुक बदलावं म्हणतोय. लय गावंढळ गावंढळ लोक नावं ठेवायला लागली. तर दाढीला थोडा कट मारलाय, मिशाला कट मारलाय आणि केस जरा अशी केले ती. कसं वाटतंय नक्की कमेंट करून सांगा. आणि आता आम्ही चाललो आहे पुण्याला. सगळ्यांच्या भाऊबीज झाल्या, दिवाळी संपली, आता माझ्या बायकोची दिवाळी चालू झाली. <laughs> तर कशामुळे गेली नाही, काय नाही, काय करणार आता. माझे पाहुणे येत होते, माझे पाहुणे गेले, आता आम्ही त्यांच्याकडे चाललो एक दोन दिवस. तर व्हिडिओ कधी पोस्ट होईल काय सांगता येत नाही, का तर ही स्टॉक करून ठेवतो आम्ही, त्यामुळे काय सांगता येत नाही. किंवा चलायचं तर चला पुणे. चो कुठं चालला? पुण्याला. तर मामा आले तर न्यायला आणि त्यांच्या मित्राने गाडी घेतली आणि इकडे गावाकडे चालले होते.
इकडे.
आ.
आता जाताना सॉक्स घ्यायचे.
सॉक्स.
ह्याच्यावर नाही बूट.
होय.
मग सॉक्स घ्यायचे.
हम्म? ह्या गाडी जायची ना आपल्याला? हा, तर ही गाडी कुणाची बाळा?
गाडी कोणाची आहे? या बाबांची आहे.
त्यांनी गाडी नवीन आणली, गावाकडे चालले होते, आता चाललेत पुण्याला, त्यामुळे आम्ही पण ह्यांच्या बरोबर चाललोय. जायचं ना? टोपी टोपी कशी घातली आहे? मम्मीला जा बोलो, जा मम्मीला बोलो. तर गाडी मस्त आहे बरं का तुमची, एक नंबर घेतली गाडी. इर्टिगा आहे ना? हा, मस्त. 8 जण बसतेच वाटतं नाही? चला परी, जा मम्मीला बोलो. चिवड्या, मम्मीला बोलो जा. <laughs> बुट घातले. चलायचं?
महाबळेश्वर.
महाबळेश्वर.
चलो महाबळेश्वर.
महाबळेश्वरची लॅटून व्हायली काय? होय, मम्मी काय म्हणते बघ. अय चिवड्या, चाललं की बाबा सोडून आता. आ, बहुत लंबी लाईन लगी है, बहुत <laughs> लय लाईन लागली मोठी. तर आलो घरी, एवढा वैताग आला परीला आणि मला अक्षरशः. ट्रॉफिक एवढं बेकार आहे, दिवाळीची सगळी पब्लिक पुण्याला चालली ना आता रिटर्न. एवढा वैताग आला की अक्षरशः कधी बाहेर निघणं असं झालं होतं. आणि मोबाईलमध्ये तर कितीक बघायचं, मोबाईलला नुसता असं चालू ठेवायचा कानापाशीन ऐकत होतो. एवढा बोर झालो का नाही, म्हणजे लय लवकर आलो असतो पण ट्रॉफिक भरपूर होतं. आणि कसे सेम सेम दोघींचे ड्रेस. हा.
पहिलं घर वेगळं होतं आणि हे लय बारकं आहे.
हे बारकं आहे काय? आणि ते मोठं होतं काय?
त्या लय मोठा होता.
तिला मोठा होता हॉल. नाही बाळा, ही
पायऱ्या होत्या, पायऱ्या.
अरे बाळा, ते पायऱ्यान पडलं असतं उलट बरं झालं आपण खाली येते ग्राउंड फ्लोअरलाच. हा, तर चला मित्रांनो, जेवून घेतो. सकाळपासनं तब्येत लई खराब झाली बसून बसून, पोटभर काय खायला बी नाही, काय नाही.
अहो पप्पा, तुमचं सोडा, पण माझं काय?
चालच. काय काय ग बाय?
उलटीसारखं होईलय.
ओहो.
तर मित्रांनो, हे बघा आमचे पप्पा जेवण करतात आणि हे बघा आमची चिवबाई कशी भात खाती, हसती कशी बघ की. मित्रांनो, आम्ही आलो आहे घरी मामाच्या. गोष्ट झालं त्या गाडीत शेंजी परत. मित्रांनो, आम्ही मामाच्या इथं पोचलो आहे. लय ट्रॉफिक होतं मित्रांनो. पप्पा मोबाईल बघून बघून हैराण झालं, असलं ट्रॉफिक होतं. आणि आमची चिवबाई झोपली होती, झोपली होती आमची मित्रांनो, ही आमची चिवबाई झोपली होती, झोपली. कसं बात करते
भाकर.
पप्पा, कसं वाटतंय? पहिलं घर छान होतं का नाही मामाचं? मित्रांनो, मी आता झोपली, पप्पा तिकडं जेवण करतात. चल दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, पप्पा माझं जेवण करतात. हो का, आमची चिवबाई कशी खाते, हसते ना. हो का पप्पा, क्वांटिटी क्वांटिटी कशी कसं खाणार? मित्रांनो, आमचा व्हिडिओ आला आहे दिवाळीचा, तुम्ही नक्की बघा. मित्रांनो, हे बघा आमची चिवरंबा, चिवरंबा, चिवटंबा.
हो, कुठं चाललो आपण? कुठं? मंदिर कड?
मंदिर नाही, ती मम्मी काय बोलते?
हा, कुठं चाललोय आपण?
मम्मीला काय बोलते?
हा,
भारती आत्याकडे चाललोय आपण.
भारती आत्याकड. एक व्हिडिओ पण येणार आता त्यांच्या बरोबर, एक कॉमेडी ना, कॉमेडी.
कोंबडी.
पैसे कुणी दिला?
बाबांनी.
हा, काय घ्यायचं त्याच्यात?
चॉकलेट. चॉकलेट.
बर, तर चला मित्रांनो, चाललोय. काय काय घेतलंय?
वायफाय घेतलाय, हे घेतलंय.
तर काही व्हिडिओ साठी घेतलं, एडिटिंग साठी वायफाय घेतलाय तिकडं. चो, तर नाश्ता झाला आता जस्ट. पोहे, शंकरपाळ्या, लाडू तर काय घेतलंच नाही. बरं, तू काय खाल्लं बाळा? शेव. हा का?
नाही पडत
परी, तू कधी आली का?
परी कुठं बसले बाळा?
आणि तुझ्या मांडीवर.
होय, आताकडे कधी आलते ह्याच्या आधी?
मम्मा, आपण दवाखान्यात आलतो का?
आजीचं डोळ्याचं ऑपरेशन झालं.
आजीच्या डोळ्याचं ऑपरेशन झालं आणि इथं आम्ही राहिला होतो.
होय.
तवा तवा म्हण की.
तेव्हा करमत नव्हतं मला, तेव्हा इकडं आणलेलं मम्मी.
करमत नव्हतं तर.
त्या फरशी <laughs> तो आपल्या गॅसवरती नाही का तवा ठेवतो आपण, तवाचा तवा आहे का नाही?
हम्म.
बरोबर आहे का नाही?
हा.
तवा तवा आलते है ना?
हा. हम्म.
मग काय काय केलं दिवाळीला शॉपिंग? पुण्याला गेलती का परी?
पुण्याला मग गाडी आणाय गेलती.
कशासाठी?
माझ्या बर्थडे साठी.
बाई, बड्डे काय तुझा? किती तारखेला बड्डे?
मग किती तारखेला आहे ग?
13 नोव्हेंबर.
13 नोव्हेंबर.
13 नोव्हेंबरला. आणि ओमचा पण आहे. ओम इकडे ये रे.
13 आहे का?
ओम, तुझा बड्डे किती तारखेला आहे रे?
18 नोव्हेंबर.
11.
18 नोव्हेंबर.
18.
मग असं करू ना आपण या दोघांचा एकत्रच बड्डे करूया.
13 आणि 18, 5 दिवसाचा फरक आहे काय?
हा.
हा.
आणि पप्पा, माझ्या बर्थडे दिवशी शिवाचा पण बर्थडे असते.
हा. कोणाचा?
शिवा, शिदूच्या पोराचा.
हा हा, सिद्धूचा बी.
शिदूच्या पोराचा.
हा.
मामाचा बड्डे कधी?
सिद्धूच्या पोराचा, शिवाचा.
मामाचा बड्डे कधी?
29 सप्टेंबर.
29 सप्टेंबर.
मग बड्डे कधीचा?
ऑक्टोबर, सप्टेंबर.
मग ती बड्डेला गाडी घेतलेली इकडे का नाही घेऊन आली माझ्या घरी?
आम्हाला अजून दाखवायची म्हणायचं लोकांना.
आम्हाला अजून माझा बर्थडे दिवशी दाखवायची.
होय का?
सस्पेन्स.
बाई, मग मी येऊ का तुमच्या गाडीत बसून?
छोटी गाडी चिऊ आणि माझ्या पूर्वी आहे.
काय ग, मग असं करू ना, तुम्हाला दोघीला आम्ही खाली उतरवतो, तुझी मम्मीला आम्ही बसून येतो, तुम्ही जा पप्पा संग.
एकच त्याच्यात माणूस बसतंय मोठं.
मग मी बसते एकटी. मी म्हणते ना, परीचा युट्यूब चॅनेल आहे, युट्यूब चॅनेल वरती परीची गाडी घेतलेली आहे, त्याच्यावरती आम्ही बसून जातो.
हा, त्याला म्हणाव चला जातो म्हणाव आम्ही.
आता आम्हाला जायचंय घरी.
कशाला?
कशाला जात असतात म्हणाव घरी?
तिकडं. कशाला जात असतात घरी?
आणखी शाळेला सुट्ट्या नाही संपल्या.
फोन आलता.
माझ माझ फोन आलता की शाळा चालू झाली.
ते मॅडमला जा जिलबी लाडू करंजे घेऊन, तिला खायला घाल चकली. मॅडमला घाल ना खायला. चांगली ना टीचर तुमची, इंग्लिश मॅडमला आहे ना तू?
नाही.
इंग्लिश मिडियमला नाही, अंगणवाडीत आहे.
मग
आता ह्या वर्षी मी पहिलीला जाते.
अरे म्हणजे बाल विकास मंदिर मध्ये आहे का, बालवाडीमध्ये?
हम्म.
हा, छान शिकवतात ना? मग आणखीन काय म्हणती? तुम्ही करंजा लाडू केला का नाही?
केलं.
दिवाळीला फटाकडे आणले होते का?
आणले होते आज तुळशीच्या लग्नाला आहेत.
होय, कधी का तुळशीचं लग्न?
काय माहित.
<laughs>
बाई, कसं काय तुला माहित नाही होत? शाळेच्या मॅडमचा फोन आलाय, शाळा चालू झाल्या. मॅडमला म्हणायचं ना आणखीन तुळशीचं लग्न नाही झालं. हा, लग्न झालं येते मग मॅडमला फोन करून सांग.
चला म्हणून जाऊ आम्ही.
जाऊ का आता? लय उशीर व्हायला लागला टेंभुर्णीला जायचा.
टेंभुर्णीला राहताय का तुम्ही? हा, मग आता इकडे कुठं आला तुम्ही?
हा.
इथं मामाकडे जायचं होतं म्हणून मामाकडे आलो.
मामाचं गाव कोणतं आहे?
पुणे.
पुणे. पुण्याला आली का तू?
हम्म.
बर बर, व्यवस्थित जा तुम्ही दोघे जणी, गाडी व्यवस्थित चालवा. पोलिसांनी पकडलं ना तुम्हाला, मग लायसन दाखवा. कुणाला लायसन दाखवणार? पप्पाला आणि मम्मीला उभा करायचं. आमचं लायसन बघा.
हा.